शेतकरी बंधूंनो, पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान संपूर्ण महाराष्ट्रभर तसेच कर्नाटका, आंध्र, गुजरात, MP आणि हरियाणामध्ये साधारण 6 राज्यामध्ये याचा वापर होतो आहे. हे तंत्रज्ञान द्राक्षामध्ये, केळीमध्ये, ऊसामध्ये, पिकांमध्ये वापरलं जात आहे आणि वेळोवेळी हे या तंत्रज्ञानाने सिद्ध करून दाखवलं आहे की प्रत्येक पिकामध्ये संतुलित खतांच्या मात्रा दिल्याने उत्पादनात वाढ होते.
माझ्याकडे 40 एकर शेती आहे. त्याच्यामध्ये मी सुरुवातीपासून म्हणजे तसं मोसंबी वगैरे लावली. मी 15 एकरामध्ये मोसंबी आहे. सीड प्लॉट घेत होतो याचे, तुमचे सोयाबीनचे, चण्याचे सीड प्लॉट घेत होतो आम्ही. पहिले कॉटनचं जास्त पीक घ्यायचं, पण कॉटनचा जास्त त्रास व्हायचा. त्याच्यानंतर केळी पण घेतली, ऊसही घेतला. ऊसामध्ये थोडासा कारखान्याचा त्रास झाला, पुन्हा ऊस बंद केला. 10-10 एकर ऊस घेतला सुरुवातीला, त्याच्यानंतर बंद केला. आता आता थोडंसं आधुनिक पद्धतीने शेती करणं सुरू आहे. आता पाटील बायोटेकप्रमाणे यावर्षी सगळं प्रोग्राम तयार केला. पाटील बायोटेकप्रमाणेच कॉटनचं पीक घेतलं. पहिले कॉटन आम्हाला 15 क्विंटलपर्यंत म्हणजे फर्टिलायझर देऊन होत होतं. आता यावेळेला आम्ही यावर्षी 22पर्यंत होण्याचा अंदाज आहे. म्हणजे 19 क्विंटल तर घरात आला आणि फडतळ होईल आता 4 क्विंटल. असं करून यावेळेला 22-23 क्विंटल यावर्षी कॉटन होईल. हळदीचे उत्पन्न तसंच यावर्षी ओली हळद 150 क्विंटल निघेल असा अंदाज आहे. यावर्षी आम्ही पाटील बायोटेकप्रमाणे कॉटन घेतलं. पहिले आम्ही लागवड ही 3 फुटावर करत होतो, 3 बाय 3वर. आता नवीन पद्धतीप्रमाणे त्यांनी सांगितले की 6 फूट 6 बाय 1वर लागवड करा, 6 बाय 9वर लागवड करा, 6 बाय 9 इंचावर लागवड करा. त्या हिशोबाने यावर्षी आम्ही लागवड केली. आणि सुरुवातीला कॉटन तर सपाट्याने वाढलं नाही, पण मग मागून एकदम सपाट्याने वाढलं आणि 6 फुटाचा म्हणजे अंतर हे कमी वाटायला लागलं. आपण साध्या पद्धतीने लागवड करतो त्यावेळेला रासायनिक खतावर हा 4 ते 5 हजार खर्च व्हायचा. 10 ते 15 क्विंटलपर्यंत पूर्वी यायचं आणि आता 22-23 यावर्षी पहिलंच वर्ष आहे, 23 क्विंटल यंदा येऊन राहिलं. आता पाटील बायोटेकप्रमाणे कॉटनवर जसा 8,000 रुपये खर्च वाढला, तर त्या हिशोबाने तुम्हाला 8-9 क्विंटल कापूस देखील वाढला. तर 9 क्विंटल कापूस वाढला तर 4 9 36,000 रुपये होतात. साध्या शेतीपेक्षा याच्यामध्ये पाटील बायोटेकमध्ये 24,000 रुपये पर एकर जास्त मिळून राहिले. पहिले आपण जे कॉटन लावायचं, कॉटन लावल्यानंतर त्यावेळेला आपण सुरुवातीला खतच नव्हतो देत पराठीला. आता ह्या पाटील बायोटेकप्रमाणे काय झालं की आपण बेसल डोस पहिले द्यायला लागलो.
बेसल डोस पहिले दिल्यामुळे पराटीला जसा सुपर फॉस्फेट हे एक महिना मिळतच नाही, 1-1.5 महिना झाडाला, तर हे जे आपण अगोदर टाकून देतो सुरुवातीला तर ते कॉटनला लगेच म्हणजे मिळते ते लागल्यानंतर. हे एक महिना निघून जायचा, त्याच्यानंतर मग त्याला दुसऱ्या महिन्यात मिळायचं. त्याच्यामुळे ह्या पाटील बायोटेकप्रमाणे एक आम्हाला एक हे झाले की आता सुरुवातीलाच द्यायला पाहिजे, प्रत्येक पिकाला वा सुरुवातीलाच बेसल डोस हा टाकला पाहिजे आणि वेळेवर खत मिळून राहिलं झाडाला, जितकं पाहिजे तितकं डोजेस सांगून राहिले. त्याच्यामुळे तज्ज्ञाच्या सल्ल्याप्रमाणे तो एक फायदा झाला. पाटील बायोटेकप्रमाणे यावेळेला नवीन पद्धतीप्रमाणेच आता शेती करायला पाहिजे. ज्या शेतकऱ्याजवळ भरपूर जमीन आहे त्यांनी कमीत कमी 1 एकर 2 एकरात तरी प्रयोग करून पाहायला पाहिजे. पहिल्या वर्षी जर तुम्हाला 24 क्विंटल आला, दुसऱ्या वर्षी तुमचा अजून 5 क्विंटल वाढतो, तिसऱ्या वर्षी अजून वाढतो. म्हणजे आमचं म्हणणं पहिले काय होतं की आम्ही कॉटनवर कॉटन लावत नव्हतो, कॉटनवर कॉटन लावा तुम्हाला ॲव्हरेज वाढत जाईल. त्यांचा 32 क्विंटलपर्यंत त्यांचा घेतला आहे शेतकऱ्यांनी, तर 32 क्विंटल कसा झाला तो पहिल्याच वर्षी झाला नाही त्यांना, दुसऱ्या वर्षी वाढला, तिसऱ्या वर्षी त्याच्यापेक्षा वाढला, म्हणजे असं करून ते 32वर गेले. तर असं एक प्रयोग करून पाहायला काहीच हरकत नाही. तसं सगळ्या शेतकऱ्यांनी थोडा थोडा करून पाहायला पाहिजे. जरी सुरुवातीला थोडंसं महाग वाटलं, थोडासा खर्च जरी वाढला पण तेवढं उत्पादन तुम्हाला होते. ह्या 2 वर्षामध्ये मी म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांची भेटी घेतल्या की बुवा ज्यांनी पहिले वापरलं त्यांनी म्हणजे आपलं पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान नाचणगावला जितके शेतकरी आहेत त्यांचे प्लॉट जाऊन पाहिले मागच्या वर्षी, त्यांचे छान वाटले, तेव्हा हे पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान यावर्षी आम्ही वापरलं आणि चांगलं वाटलं, उत्पादन चांगलं झालं.
माझ्याकडे 12 एकर जमीन आहे आणि पारंपरिक पद्धतीने हायब्रीड कापूस आणि उडीद ही पिकं घ्यायचो आणि पारंपरिक पद्धतीनं कापूस घेत होतो, पण मला समाधानकारक उत्पन्न मिळत नव्हतं, कारण माझ्या शेतामध्ये सुरुवातीला 6 ते 8 क्विंटलच हे ॲव्हरेज यायचं आणि त्याबद्दल मी काही समाधानी नव्हतो. मलाही वाटलं आपण बी पाटील बायोटेक तंत्रज्ञानानुसार आपणसुद्धा पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान घ्यावं असं मला वाटलं आणि मुळके साहेबासोबत संपर्क साधला आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार मी 2 एकर पाटील बायोटेक तंत्रज्ञानाचं वापरायचं ठरवलं आणि त्यांनी सांगितल्या पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानानुसार ह्युमल, कॅलनेट आणि रिलीजर लागवड करण्याच्या अगोदर 1 महिन्यानं जमिनीवर फेकलं आणि 5 बाय 1.5वर कापसाची लागवड केली आणि लागवड केल्याच्या नंतर कंपनीची शिफारस 4 ड्रिचिंगची होती, पण मी काही 4 ड्रिचिंग करू शकलो नाही, 2च ड्रिचिंग केल्या. तरी पण माझ्या एका कापसाच्या झाडाला 130-140 बोंड होती आणि मी अगोदर तंत्रज्ञान वापरत नव्हतो, त्यावेळेस सरासरी बोंडाचं वजन 3 ते 4 ग्रॅमच याचं, पण पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरल्यामुळं 5 ते 6 ग्रॅम कापसाचं वजन भरत होतं. या तंत्रज्ञानामुळं शेवटपर्यंत माझ्या कापसावर लाल्या हा रोग आला नाही आणि ज्या दुसऱ्या 3 एकरवर मी जे पारंपरिक पद्धतीनुसार लावलं होतं त्यांच्यावर 1 महिन्याच्या अगोदरच त्याच्यावर लाल्या रोग आला आणि या पाटील बायोटेकच्या तंत्रज्ञानानुसार जे प्लॉट लावलेला होता त्याच्यावर शेवटपर्यंत लाल्या रोग हा करप्यासुद्धा आला नाही. अगोदर पारंपरिकनुसार उत्पन्न व्हायचं मला एकरी 6 ते 8 क्विंटल. आणि या तंत्रज्ञानामुळं मला सुरुवातीला या 2 एकरमध्ये 36 क्विंटल आला, म्हणजे एकरी 18 क्विंटल कापूस आला. आणि नंतरची फरतड मला 7 ते 8 क्विंटल फरतड आली नंतरची. माझी जमीन हलक्या प्रतीची असूनसुद्धा मला समाधानकारक उत्पन्न मिळालं. मला इतर शेतकऱ्यांनासुद्धा असं सांगा वाटतं की आपणसुद्धा नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग करावा. पाटील बायोटेक ज्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी तंत्रज्ञान वापरलं त्या ठिकाणी स्वतः प्रत्यक्ष जाऊन पाहावं तिथं आणि त्यांनीसुद्धा पाटील बायोटेक तंत्रज्ञान वापरावं.
माझे एकूण क्षेत्र इथे 4 एकर आहे. त्यामध्ये मी चालू वर्षी पाटील बायोटेक हे तंत्रज्ञान वापरलेलं आहे. त्याच्या पहिलं मी वापरत नव्हतो, नवीन पहिलंच वर्ष असल्यामुळं मला याच्या अगोदरच्या कपाशीपेक्षा किमान 20 ते 25% फरक जाणवतो कपाशीमध्ये. आणि साधारणतः मी त्यांना पाटील बायोटेकने दिलेल्या शिफारशीनुसार त्यांना पहिली लागवडीनंतर चौथ्या दिवशी ड्रिंचिंग केलेली आहे. त्यामध्ये मला 1 लिटर एकरी 1 लिटर ह्युमॉल, 1 किलो कॅलनेट आणि 1 किलो रिलीजर याप्रमाणे मी वापरलं. त्याच्यानंतर मी 25 दिवसांनी एक ड्रिंचिंग केली. पहिल्या ड्रिंचिंगच्या नंतर 25 दिवसांनी दुसरी ड्रिंचिंग केली. अशा 25-25 दिवसाच्या अंतराने 4 ड्रिंचिंग केलेले आहेत. साधारणतः आता कपाशीला दोड्या 80-85पर्यंत आहेत. साधारणतः उत्पन्न एकरी माझं 20 ते 22पर्यंत जाईल. तरी माझ्या अनुभवानुसार मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की किमान 1 एकरला का होईना तुम्ही पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरावं, अनुभव घ्या. पारंपरिक म्हणजे मी याच्या पहिलं जी शेती करत होतो ती माझ्या पद्धतीनं माझा किंवा पाटील बायोटेक हे तंत्रज्ञान माझ्यापर्यंत नव्हतं आणि मी वापरलेलं नव्हतं. परंतु आता चालू वर्षी मी जे पाटील बायोटेक तंत्रज्ञान वापरलं यासाठी मला याच्या पहिला खर्च यायचा साधारणतः 12 ते 13 हजार रुपये एकरी असा खर्च यायचा. परंतु चालू वर्षी मी पाटील बायोटेक तंत्रज्ञान घेतल्यामुळं मला साधारणतः 18 ते 19 हजार रुपये एकरी खर्च आलेला आहे. तर याच्या पहिलं मला गेल्या वर्षी जवळपास 10 ते 12 क्विंटल असा ॲव्हरेज निघलं होतं एकरी. परंतु चालू वर्षी मी पाटील बायोटेक तंत्रज्ञान घेतल्यामुळे मला किमान 18 ते 20 क्विंटलचा ॲव्हरेज नक्कीच निघेल अशी मला गॅरंटी आहे. आणि म्हणूनच मी एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येक शेतकऱ्यांनी किमान 1 एकरला होईना पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान अनुभव म्हणून 1 एकरला वापरून पाहावं.
या पारंपरिक पद्धतीनं जे हे करीत होतो त्याच्यामध्ये इतकसा 3, 4, 5 क्विंटलच्या वर कधी उतार आलेला नाही आणि याच्यामध्ये जवळजवळ एकरी 20-22पर्यंतसुद्धा येऊ शकतो असं माझ्या उदाहरणाहून पहिला समजलेलं आहे. यावर्षी तर जवळजवळ 25च्या पुढे सुद्धा जाऊ शकते इतके बोंड, 40-45 पकलेले बोंड आहेत सध्या. आणि दुसऱ्या कोणत्याही पिकापेक्षा किंवा मला जे क्षेत्र आहे 15 एकर, त्याच्यापैकी एकच एकर मी दरवर्षी हे घेतो पाटील बायोटेकचे कापसाकरता तंत्रज्ञान. आणि दुसऱ्या पिकामध्ये इतकंसं फायदा होत नाही. पहिल्यांदा खर्च वाढतो हे माणसाला की 7,000 अगोदर भरावं लागते, पुन्हा खत द्यावा लागतो, परंतु त्याचा काही 10-5 क्विंटल जर वर झाला तर त्याचं सहज निघून जातं जे त्याचा खर्च. आणि उंचीसुद्धा यांची जवळजवळ 5 फुटाच्या पुढं वाढलेली असते. आणि रिकवर वगैरे मारल्यामुळं स्टेज जी आहे त्याची फार जवळजवळ येते, त्यामुळं बोंडांची संख्या जास्त वाढते. याच्यामध्ये मुख्यत्वे करून रिलीजर, कॅलनेट आणि हिमाल याचा वापर केलेला आहे. ड्रेचिंग वगैरे करून ह्या मुळ्या जी आहेत की 5-5 फूटपर्यंत लांब जातात आणि झाडांना जवळजवळ 40-50 40-50 बोंडं सहज लागतात. आणि पहिल्या वर्षी 0.75 एकरमध्ये मला 20 क्विंटल कापूस झालेला आहे. आणि दुसऱ्या वर्षी अतिवृष्टी झाली, 3 महिने सतत पाऊस होता, त्याच्यामध्ये वखर वगैरे अजिबात चाललेलंच नाही, त्यामुळं काय अर्धा एकर राहिलं, पाणीच बाकीच्यामध्ये होतं आणि अर्धा एकरमध्ये 10 क्विंटल कापूस झालेला आहे. तर बाहेरचे जे क्षेत्र आहेत जास्तीत जास्त 5 क्विंटलपर्यंत उतार आलेला आहे बाकीच्या क्षेत्रामध्ये, आणि याच्यामध्ये इतकी अतिवृष्टी असूनसुद्धा 10 क्विंटल अर्ध्या एकरमध्ये निघालेला आहे. तर 28 जूनला हा कापूस लावलेला आहे. त्याचबरोबर दुसऱ्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्याच दिवशी कापूस लावलेला आहे. मात्र हा जवळजवळ 5.5 फुटापर्यंत उंची वाढलेली आहे आणि दुसरा जास्तीत जास्त 3 फुटापर्यंत वाढलेला आहे. कारण ह्यांना पाटील बायोटेकचं तंत्रज्ञान वापरलेलं आहे आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे खतं, फवारण्या, ड्रेसिंग वगैरे केलेली आहे. म्हणून हा फरक मला अतिशय म्हणजे त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट फरक दिसू लागलेला आहे. कारण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त 5 क्विंटल होऊ शकेल आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी 25 व्हायलाच पाहिजे. तर इतर कापसामध्ये जे छोटा 3 फुटच वाढलेला आहे त्याच्यात 10, 5, 15च्या आत बोंड आहेत आणि इथे जवळजवळ 40, 45, 50पर्यंत काहींना बोंड आहेत. तर तो हा फरक याच्यामुळे आणि त्यामुळे उत्पन्न वाढणारच आहे. तर पाटील बायोटेकचं जे तंत्रज्ञान आहे तर हे प्रत्येकाने घ्यायलाच पाहिजे असं माझं मत आहे. कारण ह्या दुसऱ्या कपाशी आपल्या पारंपरिक कपाशी जी लावतो किंवा कोणते पीक घेतो त्यापेक्षा याच्यामध्ये दुप्पट ते तिप्पटसुद्धा फरक दिसतो.
मालामध्ये आणि बोंडसुद्धा त्या कापसापेक्षा 3 पट 4 पट वाढलेले आपल्याला दिसून येतात. आणि स्टेजसुद्धा जवळजवळ 2-2 बोटं 3-3 बोटाच्या आत स्टेज असते, म्हणून बोंडाची संख्या जास्त असते. तर हे प्रत्येकानं पहिल्या वर्षी कमीत कमी 1 एकर अर्धा एकर काहीतरी घ्यावा, अनुभव घ्यावा.
आज आपण जो एपिसोड बघितला त्यामध्ये शेतकऱ्यांनी Patil Biotech तंत्रज्ञानातून खतांच्या संतुलित मात्रा देऊन कमीत कमी 1.5 पट आणि त्यापेक्षाही अधिक म्हणजे दुपटीपेक्षा अधिक उत्पन्न यातून येतं हे सिद्ध झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना हे तंत्रज्ञान वापरायचं असेल त्यांनी आमच्या अधिकृत वितरकांकडे आपली नावनोंदणी करावी, ज्यामुळे त्यांचा जमिनीचा बायोडेटा घेता येईल आणि जमिनीचा बायोडेटा घेऊन त्यांना घरपोच डेटाबेसमधून खताच्या संतुलित मात्रा ह्या देता येईल की ज्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न हे 1.5 पट किंवा दुपटीने होऊन अतिशय चांगल्या पद्धतीने त्याला पीक काढून पिकाचं उत्पन्न वाढवता येईल.